रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर होय हे खरं आहे की मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक जाहीर पत्र लिहिलं आहे आणि त्यांना विनंती केली आहे की के आमचं अहिल्यानगर शहर जे आहे ते तुम्ही इथल्या आकापासून वाचवा या शहरामध्ये अनेकांचा संतोष देशमुख आकानं केला पण आकाचा बाल बाका झाला नाही हे तमाम अहिल्या नगरकरवासियांना माहिती आहे एवढंच नाही तर आता गैरमार्गानं त्या ठिकाणी तिसऱ्यांदा सत्ता हस्तगत करून त्या ठिकाणी दिवसाखाठी फक्त एक हजार दोनशे नऊ रुपयांना हे शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून विकत घेण्याचं पाप या आकानं केलेलं आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नगर शहरामध्ये ताबेमारीचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेमध्ये असतो तुम्ही पाहा की आता अलीकडे या शहरातला जो आका आहे आता या आकानं स्वतः टाहो फोडायला सुरुवात केली आहे की ताबेमारी त्या ठिकाणी दूर करा ती संपवा प्रत्यक्षामध्ये ज्याला ताबा सम्राट अशा पद्धतीची बिरोदावली या शहरातल्या सर्वसामान्य आहिल्यानगरवासियांनी दिलेली आहे तो ताबा सम्राटच आता त्या ठिकाणी ताबेमारीच्या विरोधामध्ये बोलतो आहे आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहे त्याच्यामुळे या आकाच्या अशा वागण्यातून त्या ठिकाणी तो लोकांना भासवायचा प्रयत्न करेल की जसं म्हणतात ना की मी नाही त्यातली कडी लावा आतली पण आकानं हे लक्षात घेतलं पाहिजे की अहिल्यानगरवासीय हे सुज्ञ आहेत त्यांना नेमकं काय चाललंय काय नाही हे त्या ठिकाणी कळतं आपण लक्षात घ्या की अहिल्यानगरवासीय जे आहेत ते ह्या आकाचं आकराळ विक्राळ रूप जे आहे ते आता आवासून उभं राखलं आहे समोर आणि त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले ह्या आकाच्या मुसक्या आवडण्याचं काम जे आहे ते खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलं पाहिजे त्यांनी जर ते काम केलं नाही तर पुढच्या काळामध्ये हा आका अजून भयानक पद्धतीनं त्या ते ठिकाणी आपल्या दहशतीचा गुंडगिरीचा पैशाचा दबावतंत्राचा गैरवापर करून त्या ठिकाणी सर्वसामान्य आहिल्यानगरवासियांचं जगणं जे ते मुश्किल करून ठेवेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका त्या ठिकाणी नाही आणि मुख्यमंत्री साहेब मला आपल्याला सांगायचं की ह्या आकाच्या दहशतीमुळे जरी हा आक्रोश त्यांच्या मनामध्ये असला तरी देखील तो जाहीरपणानं व्यक्त त्यांना करण्याची मुभा दुर्दैवानं या शहरामध्ये लोकशाहीमध्ये नाही ही वस्तुस्थिती आहे परंतु दबक्या आवाजामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारची चर्चा चौका चौकामध्ये शहरामध्ये या आकामुळे सातत्यानं सुरू असते आपल्याला आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुक्या झाल्या या निवडणुकांनंतर त्या आकानं त्या ठिकाणी अनेकांना विठीस धरण्याचा सपाटा जो आहे तो सपाटा त्या ठिकाणी लावला आहे मग कुणावरती त्या ठिकाणी प्रशासनाचा गैरवापर करून त्याला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आकारण्याचा प्रयत्न कर कुणाला महापालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी विठ्ठी झरण्याचा काम कर हे असं सगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी ह्या आकाचं काम चालू आहे आणि आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की तुम्ही पाहा की आहिल्यानगरमध्ये ज्या वेळेला एखाद्या जागेवरती ताबा मारल्याचा विषय समोर येतो त्यावेळेला या आकाच्याच जे गँगमधल्या लोकांचीच नावं कशी काय समोर येतात ज्यावेळेला एखादा पीडित पोलीस स्टेशनला जातो त्यावेळी तो पीडित पोलीस स्टेशनला पोहोचण्यापूर्वीच आकाचा फोन तिथं कसा काय गेलेला असतो एवढंच नाही तर ज्या आकाची जे गँग जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला करू शकते त्या आकाच्या दबावाखाली असणाऱ्या पोलिस यंत्रणेकडनं न्याय कसा मिळेल अशा प्रकारची हातबलता सर्वसामान्य अहिनगरवासियांच्या मनामध्ये का येऊ नये मला पोलिस यंत्रणेला अजिबात दोष त्या ठिकाणी द्यायचा नाही आहे परंतु जर आकाशच्या जे गँगच्या माध्यमातून जर पोलिसांवरती दबाव आणून त्या ठिकाणी पोलिसांचं खच्चीकरण केलं जात असेल त्यासाठी राज्यातल्या सत्तेचा आणि लोकांनी निवडून दिलेल्या पदाचा गैरवापर केला जात असेल तर त्या ठिकाणी आमच्या पोलीस बांधवांची काय चूक आहे बिचारे त्या ठिकाणी येतात नोकरी करतात तीन वर्षानंतर अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात आणि त्यांनासुद्धा या दबावाला त्या ठिकाणी ना इलाजास्तं बळी पळा पड़ा, पडावं लागतं त्याच्यामुळे पोलिसांना मी दोष देणार नाही पण आकाची ही मोड ऑफ ऑपरेटर्स जी आहे कार्यपद्धती आहे ती अत्यंत घातक अशा स्वरूपाची त्या ठिकाणी सातत्याने राहिलेली आहे आणि आता हाच आका ताबेमारीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी पोलिसांना निवेदन देऊन त्या ठिकाणी समाजाचं दिशाभूल करून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतोय आहिल्या नगरवासीय सुज्ञ आहेत हे त्या आकानं लक्षात घेतलं पाहिजे मागील काही वर्षांमध्ये केळगाव सावेडी बालिकाश्रम रोड या ठिकाणी हृदयद्रावक अशा स्वरूपाची हत्याकांड घडली काही रात्रीच्या अंधारात घडली तर काही दिवसात ढवळ्या घडली लख सूर्यप्रकाशात घडली जेव्हा जेव्हा अशा प्रकारची हत्याकांड घडली त्या त्यावेळेला आकाच्याच पंठर लोकांची नावं का बरं समोर येतात हा त्या ठिकाणचा प्रश्न आहे त्याचबरोबर या शहरामध्ये आकानं अनेकांचा संतोष देशमुख करून सुद्धा त्याचा बालबाका काय नाही होत आयुर्वेदाचार्य म्हणून ज्यांचा नावलौकिक भारतभर होता अशा आयुर्वेदाचार्यांच्या नावाच्या असणाऱ्या संस्थेची वास्तू संस्था की ज्याची भूमी जी आहे ती भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पावन झालेली आहे त्याचा ताबा आका आणि त्याचा काका जो आहे तो कसं काय त्या ठिकाणी घेतात हा सवाल जो आहे तो आजही नगरकरांच्या समोर आहे हे त्यानं विसरू नये शहरात त्यानं विसरू नये शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यापासून काही मीटरच्या अंतरावरती त्या ठिकाणी आकानं या आमच्या अहिल्यानगर शहरातील आमच्या जैन बांधवांच्या असणाऱ्या जागेवरती की ज्या ठिकाणी आमच्या जैन बांधवांचे ऋषुतुल्य गुरुतुल्य असे महानुभव विश्रांतीसाठी थांबत असायचे त्या ठिकाणी त्या आकानं ताबा मारून आपलं कार्यालय कसं काय थाटलं आहे आणि आपल्याला एक जुनी गोष्टीची आठवण करून देतो की बुरुडगावच्या ज्या चौकामध्ये या आकानं पहिली हिंसा केली त्या चौकाला आता अहिंसा चौक असं नाव देऊन त्या ठिकाणी हा आका त्या ठिकाणी छातीपुढं काढून फोटो सेशन करतो कसं काय ह्या आकाला हे सगळं बळ येतं मला वाटतं आका बहुधा विसरला आहे की तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास नागरे पाटील साहेब त्यांनी ह्या आकाचा पोलिसी पाहुणचार केला होता तो पाहुणचार जो आहे तो कदाचित हा आका विसरलेला दिसतो आहे त्याच्यामुळेच आका आता त्या ठिकाणी तिसऱ्यांदा सत्तेचं त्या ठिकाणी पद मिळाल्यामुळे गैरमार्गानं मिळवलेलं आता मस्तवाल होऊन त्या ठिकाणी आपला वागताना दिसतो आहे एवढंच नाही तर निवडणूक संपली आणि निवडणूक संपल्यानंतर आका आता भगवी टोपी भगवा पंचा घालून त्या ठिकाणी स्वतःला हिंदू जनसेवक अशा प्रकारचं नाव लावून त्या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये मिरवतो आहे खरं तर हे आकाचं हिंदुत्वाचं बेगडी प्रेम आहे एखाद्या शेळीने वाघाची झूल पांघरली म्हणून शेळी काही वाघ होत नसती थोडं थांबा वासीय सुज्ञ आहेत योग्य वेळेला या आकाच्या अंगावरती असणारी जी काही हिंदुत्वाची खोटी झुल तो पांघरून फिरतोय ती झूल उखडून फेकण्याचं काम वासी त्या ठिकाणी करतील आणि आकाचं ओंगळवानं किळसवानं असं खरं रूप जे आहे ते नगरकरांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे अशा प्रकारचं हिंदुत्वाचं त्या ठिकाणी मतांची पोळी भाजण्यासाठीचं जे राजकारण आहे ते आकानं करू नये असा सल्ला जो आहे तो मी नगरकरांच्या वतीनं या आकाला त्या ठिकाणी देतो आहे अहिल्यानगरची लोकसंख्या साधारणतः पाच लाखांची आहे एक लाख एकतीस हजार मालमत्ता या शहरामध्ये आहेत आणि जवळपास नोंदणीकृत दुचाकी चारचाकी वाहनांची संख्या ही साडेतीन लाख एवढी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकानं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये त्याच्या इशारावरती नसणारा प्रशासक बसवलेला आहे मुळात हे प्रशासक महाशय जे आहेत ते जनतेचे सेवक आहेत सरकारचे कर्मचारी अधिकारी लोकसेवक आहेत की या आकाचे घरगडी आहेत अशा प्रकारचा प्रश्न हा अहिल्यानगरवासियांना पडलेला आहे म्हणूनच या आकानं त्या प्रशासकांच्या माध्यमातून दिवसाकाठी केवळ एक हजार दोनशे नऊ रुपये मी पुन्हा रिपीट करतो दिवसाकाठी केवळ एक हजार दोनशे नऊ रुपयांना त्या ठिकाणी नगर शहरातील जवळपास पस्तीस महानगरपालिकेच्या मालकीचे रस्ते आणि त्याच्या लगत असणारे जे काही मनपाचे मोकळे भूखंड आहेत हे पे अँड पार्किंगच्या नावाखाली विकून टाकले त्या ठिकाणी स्वतःच्या मर्जीतल्या लोकांना त्याचं कंत्राट देऊन आकानी त्या ठिकाणी सबंध शहर जे आहे ते अवघ्या एक हजार दोनशे नऊ रुपयांना विकत घेतलं आहे आकाला असं वाटतं आहे की आता आपण या शहराचे बाप त्या ठिकाणी झाले आहोत की काय ही बाप जी आहे ही अत्यंत घृणास्पद आहे अशा पद्धतीनं आईल्या नगर शहराचा लिलाव जो आहे तो कदापिही मी त्या ठिकाणी होऊ देणार नाही हे आपल्या माध्यमातून मी आकाला सांगू इच्छितो खरं तर नगर शहर ही फकीरांची वस्ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनेक दादा आले आणि गेले मात्र त्यांचा निभाव या फकीरांच्या वस्तीमध्ये काही लागला नाही या विधानसभा निवडणुकीतच खरं तर ह्या आकाच्या जुलमी राजवटीतून आम्ही आयल्या सुटका त्या ठिकाणी करू शकलो असतो परंतु दुर्दैव म्हणा की आम्हाला काँग्रेस म्हणून ती संधी मिटली मिळालीच नाही दोन हजार चोवीस जरी आमच्या हातून निसटलं असलं तरी देखील दोन हजार एकोणतीस जे आहे ते मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही निष्ठू देणार नाही मी किरण काळे तमाम नगरकरांची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध आहे आयल्या नगरवासियांनी काळजी करू नये माझ्या घराची आणि कार्यालयाची दारं ही चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस उघडी आहेत तुम्ही केव्हाही माझ्याकडे नगर शहरातील तुमच्या समस्या ज्या आहेत त्या घेऊन येऊ शकता शेवटी मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री मोद्यांना आवाहन करेन की मुख्यमंत्री साहेब आहिलं नगर जे आहे हे सुद्धा तुम्ही ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहात त्या राज्याचाच एक भाग आहे आए। ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारं हे आमचं शहर आहे या शहरातल्या आकाच्या मुसक्या आवळण्याचं काम आपण करा आपण जर ते काम करू शकला नाहीत तर योग्य वेळेला ते काम या ठिकाणी लोकांचा उद्रेक होऊन त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आकापासून संरक्षण देण्याची भूमिका ही आमची कालही या नगर शहरामध्ये होती आजही आहे आणि भविष्यात देखील राहील सुन भाई आज ही चहा काल सारखच बनव अग कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय गं कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहऊस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहऊस दुधाणा आणि असा मस्त चहा बनवा